हॅलो फ्रेंड, मी बनवणार आहे उपासाचं थालीपीठ. मी घेत आहे राजगिराचं पीठ. जेवढे बनवायचे तेवढं घेऊ शकता. मी घालत आहे त्यात शेंगाचा कूट. मी घालत आहे मिरची कुटलेली. आता घालत आहे चवीनुसार मीठ, जेवढं आपल्याला लागतंय तेवढं पिठानुसार. मी घेतलेले आहे तिथं 3 बटाटे उकडलेले. आता मी हे किसून घेते बटाटे त्यात. जेवढा आपल्याला बटाटा पाहिजे तेवढाच घालू शकता. बटाटा एक एक टायमाला खराब पण असतो, बघून घ्यायचा. बघा आपला बटाटा किसून टाकलेला आहे. आता थोडंसं दही पण टाकून घेऊया आपण, 2 चमचे, जेवढं लागतं तेवढं. 2 चमचे, 2 चमचे बास होते दही. आता थोडंसं आपण जिरं घेतलेलं आहे, ते असं चोळून घालूया. पाणी ओतण्याची काही गरज नाही आहे आपल्याला, पण लागलं तर मी घेते थोडंसं पाणी. आता हे आपण एक जीव पूर्ण करून घेऊया. मस्त असं होतंय खिचडी खाऊन ॲसिडिटी होती, त्या थालीपीठाने ॲसिडिटी वगैरे काय होत नाही, खायला पण हलका आहे आणि पचायला पण छान आहे. आता इथं पाण्याची काही गरज नाही आहे आपल्याला.
बघा असं मऊसूद झालेलं आहे पीठ. परत नाही घेतले कारण की थोडं 4-5च थालीपीठं करायचे आहेत आपल्याला, म्हणून कढईत पण मला मळता येते म्हणून कढई घेतलेली. आता हे मळून आपण 5-10 मिनटं मुरायला ठेवूया. असं छान असं एकजीव करून मस्त असा गोळा करून घ्यायचा तयार. बघा आपला एक गोळा तयार झालेला आहे. कोण कोण उपासाला कोथिंबीर खात असेल तरी पण कोथिंबीर टाकू शकता वरून. बघा आपला गोळा कसा तयार झालेला आहे. आणि मिरची पण असं थोडीशी असं आबडधोबड बारीक केलेली आहे, बघून घ्या. आता हे आपण 5-10 मिनटं मुरायला ठेवूया. आपलं पीठ छानपैकी मुरलेलं आहे. 5 मिनटं झालेलं आहे. आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि तवा ठेवूया. मी हा डोशाचा तवा ठेवलेला आहे, तुम्ही कुठला असेल ते ठेवला तरी चालेल. तवा असा छानपैकी तापतोय तवर आपण इथं तयारी करून घेऊया थालीपीठाची. मी तर आता पलपूट घेतलेला आहे आणि त्याच्यावर प्लॅस्टिक कागद घेतलेला आहे. आता तेल काढून घेते आपल्याला भाजण्यासाठी थालीपीठ. तेल तूप दोन्ही पण घेतलं तरी काही पण चालेल, तेलच घ्यायचं असं हे नाही, तूप पण टाकलं तरी चालतं. आता आपण ह्या कागदाला थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया. आता पसरून घ्यायचं तेलाचा हात, जेवढं आपल्याला लागतंय तेवढं घ्यायचं पीठ आणि एकजीव करून घ्यायचा असा मस्तपैकी.
असं मस्त असं थालीपीठ थापलं तरी चालतं तेलाच्या हाताने, पण मी लाटून बघते कसं होते. मी हाताने हे करूनच बघितलेलं आहे, लाटलेलं नाही आहे थालीपीठ कधी, पण मी प्रयत्न करते. होतं आपलं थालीपीठ लाटून पण, कारण की पीठ हे असतं, चिकट असतं. खूप मोठे पण नाही करायचे आणि खूप बारीक पण नाही करायचे, मीडियम असे करायचे. बघून घ्या, माझं लाटून तयार झालेलं आहे. आणि तिथं आपला तवा पण तापलेला आहे, तवा पण तापलेला आहे. आता आपण तव्यावर तेल सोडून घेऊया आणि गॅस बारीक करून घेऊया. पाहून घ्या आपलं थालीपीठ कसं, जिरी, शेंगाचा कूट, मिरची कसं दिसतंय मस्तपैकी, बटाटा. तवर आपण दुसऱ्या थालीपीठाची तयारी करूया. पाहून घ्या आपलं थालीपीठ असं भाजत आलेलं आहे. आता आपण पलटून घेऊया आणि मस्तपैकी बघून घ्या कसं खरपूस भाजलेलं आहे आपलं थालीपीठ मस्त असं. आता आपण ह्याच्यावर तेल लावून घेऊया. मस्तपैकी भाजले, दोन्ही साईड छान असं भाजून घ्यायचे खरपूस. तेल असं जास्तीच लावायचं कारण की खायला खमंग लागते. बघा आपलं थालीपीठ फुगायला लागले पण थोडं थोडं. पाहून घ्या, खूप असा खमंग वास सुटला राजगिरीचा. आता आपण ते काढून घेऊया. हे पण लाल भाजलेलं आहे मस्तपैकी. आता आपण हे दुसरं तयार झालेलं थालीपीठ टाकून घेऊया. गॅस जरा बारीक करूया. दुसऱ्याला पण असं तेल लावून घेऊया साईडने.
पटकन टाकलं ना पलटायची घाई नाही करायची, म्हणजे पटकन पलटलं ना तुटण्याची शक्यता असते, म्हणून जास्ती घाई नाही करायची. चांगलं असं लाल एक अंग पूर्ण भाजून घ्यायचं. आपलं भाजलेलं आहे, पाहून घ्या, मी उलटले. आता मी तिसरं थालीपीठ लाटून घेते. आता आपण दुसरा अंग पलटून घेऊया. मस्त असं तेल लावून घ्यायचं. त्यात आपण दही पण टाकलेलं आहे, त्यामुळं आंबूस छान लागणार आहे. आपलं दुसरं पण थालीपीठ भाजून झालेलं आहे, मस्त असं भाजलेलं आहे. आता आपण हे पण थालीपीठ काढून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. तर पाहून घ्या, आपले थालीपीठ उपवासाचे तयार आहेत खाण्यासाठी. कसे झाले कमेंटमध्ये सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. उपवासाचे थालीपीठ.